मित्रांनो, अमिताभ बच्चनचा सुपरहिट पिक्चर दिवार जर तुम्ही पाहिला असेल, त्या पिक्चरमध्ये अमिताभ बच्चनची आई बिल्डिंग बनवण्यासाठी काम करते. ती त्या ठिकाणी दगडा आणि विटा वाहते. 20 वर्षांनंतर अमिताभ बच्चन तीच बिल्डिंग तिच्या आईला घेऊन देतो. मित्रांनो, ही झाली पिक्चरची स्टोरी, पण आपल्या खऱ्या आयुष्यात अशी घटना घडते का? मला माहीत आहे तुमचे उत्तर नाही असणार, पण मित्रांनो ही गोष्ट खरी करून दाखवली आहे परळीच्या वाल्मिक कराडने. स्थानिक मीडिया रिपोर्ट सांगतात की कराडची आई ज्या शेतात शेतमजूर म्हणून काम करण्यासाठी जायची ते शेत वाल्मिक कराडने आपल्या आईला घेऊन दिले आणि आईला त्या शेताची मालकीण बनवली आहे. परळी परिसरात हा किस्सा राजकीय चर्चामध्ये नेहमी बोलले जाते. धनंजय मुंडेचे राईट हँड म्हणून त्यांची ओळख आहे. आता झालेल्या बीड लोकसभा मतदारसंघात बूथ कॅप्चरिंग केल्याचेही त्यांच्यावर आरोप झाले होते. 2 दिवसा अगोदर रोहित पवारने प्रसारमाध्यमाशी बोलताना वाल्मिक कराडचे नाव घेतलं होतं आणि म्हणाले की dhananjay munde जरी परळीचे आमदार असले तरीही परळीमध्ये नाव चालते ते फक्त walmik karad यांचं. rohit pawar यांच्या विधानामुळे पूर्ण महाराष्ट्रभर वाल्मिक कराडची चर्चा होऊ लागली आहे. मित्रांनो, walmik karad नेमके आहेत कोण, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे आणि rohit pawar असे का म्हणाले की परळीमध्ये धनंजय मुंडेपेक्षा जास्त walmik karad यांचे चालते, ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, 2 दिवसा अगोदर प्रसारमाध्यमाशी बोलताना rohit pawar म्हणाले होते की परळीमध्ये वाल्मिक कराडची दहशत आहे आणि या ठिकाणी धनंजय मुंडेचे काही चालत नाही. तुम्ही जर पाहत असाल तर गेल्या काही दिवसापासून dhananjay munde आणि rohit pawar यामध्ये वाद प्रतिवाद सुरू आहे. पावसाळी अधिवेशनादरम्यान हे दोन्ही दिग्गज नेते एकमेकांसमोर आले आहेत. राष्ट्रवादी जेव्हा एकच होती त्यावेळी हे दोन्ही नेते एकत्र काम करायचे, पण एक वर्षापूर्वी अजितदादांनी बंड केलं आणि राष्ट्रवादीत उभी फूट पडले आणि आपल्याबरोबर 40 आमदारांना घेऊन अजितदादा वेगळे झाले. तेव्हापासून खरी राष्ट्रवादी कुठली आणि खोटी राष्ट्रवादी कुठली यामध्ये अजूनही वाद सुरूच आहे. एकमेकावर आरोप करण्याची कुठलीही संधी ते दोन्ही नेते सोडत नाही. परळी हा विधानसभा मतदारसंघ dhananjay munde यांचा आहे आणि यावर शरद पवार गटाची करडी नजर आहे. परळीमध्ये धनंजय मुंडेंना मात देण्यासाठी baban gitte या वंजारी चेहऱ्याला पवारने पक्षात घेतला. राष्ट्रवादी फुटीनंतर पवार साहेबांनी बीडमध्ये सभा घेतली आणि या सभेत पक्षात प्रवेश करण्यासाठी बबन गीतेने 700हून अधिक गाड्याचा ताफा आणला होता आणि त्यामुळे बीडप्रमाणेच पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष त्यांनी आपल्याकडे ओढून घेतलं होतं आणि राज्यभराच्या माध्यमामध्ये ते झळकले होते. पुढे लोकसभा निवडणुकीमध्येही त्यांनी पूर्ण ताकदीने सहभाग घेतला. परळीचे बूथ कॅप्चर झाल्याचे आरोप त्यांनी केले होते. त्याचे व्हिडिओसहित पुरावे देखील प्रसिद्ध केले होते. पंकजा मुंडेचा बीड लोकसभेत पराभव झाला, यासाठी baban gitte यांनी मेहनत घेतल्याचे देखील आता बोललं जात आहे. मित्रांनो, आपण पाहत आहात की आता परिस्थिती पूर्णतः बदलून गेली आहे. एका खुनाच्या आरोपात baban gitte फरार आहेत.
परळीत हा खून झाल्याचे काही दिवसापासून परळीचे राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. अशामध्ये rohit pawar माध्यमासमोर आले. त्याने एक नाव घेतलं, walmik karad. पण हे walmik karad नेमके आहेत कोण ते आधी आपण पाहून घेऊया. dhananjay munde यांचे अमित शहा अशी त्यांची ओळख आहे. परळी वैजनाथपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगरी गावात 1969मध्ये त्यांचा जन्म झाला. वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं, त्यामुळे ते मामासोबत 10 बाय 10 खोलीत वाढले. आईने रोजगार हमीच्या कामावर जाऊन कुटुंब चालवलं. सुरुवातीपासूनच भारतीय जनता पक्षाचे त्यांना आकर्षण होते. सायकलला कमळाचा झेंडा लावून ते गावभर फिरायचे. 2001मध्ये नगर परिषदमध्ये उपाध्यक्ष म्हणून ते निवडून आले होते. 2009ला dhananjay munde यांना विधानसभेचे तिकीट नाकारण्यात आलं होतं. यावेळी dhananjay munde हे नाराज झाले होते आणि तेव्हापासून गोपीनाथ मुंडे आणि dhananjay munde यांच्यात अंतर वाढायला लागलं होतं. dhananjay मुंडेसोबत वेगळे होण्याचा निर्णय काही नेत्यांनी घेतला आणि त्यात walmik karad यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. आता परळीच्या दहशतीशी त्यांचे नातं जोडलं जात आहे. यामध्ये rohit pawarने walmik karadचे नाव घेत मंत्री dhananjay mundeंना चांगलंच घेरलं आहे. rohit pawar म्हणाले की dhananjay munde आणि पंकजाताई हे मोठे नेते आहे. परळीची जनता ही अतिशय प्रामाणिक आणि साधी आहे. मात्र वाल्मिक कराडची दहशत ही खूप वाढलेली आहे. dhananjay munde जरी आमदार असले तरीही परळीत फक्त एकच नाव चालते आणि ते म्हणजे walmik karad यांचं. छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास दिला जातो. निष्ठावंत कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करणे, जमिनी हडपणे असे गंभीर आरोप rohit pawar यांनी केलेत. पोलीस यंत्रणेचा देखील गैरवापर येथे मोठ्या प्रमाणात केला जात आहे. वाल्मिक कराडची दहशत dhananjay munde यांच्या हाताबाहेर गेल्याचा आरोप त्यांनी केला आहे. परळीत झालेल्या गोळीबारात walmik karad जबाबदार असल्याचे देखील ते पुढे म्हणाले. परळीतील बँक कॉलनीत 4 दिवसापूर्वी गोळीबार झाला होता. त्यात मरळगावचे माजी सरपंचाचा खून झाला होता. मृत्युमुखी पडलेले सरपंच आंधळे बापू हे dhananjay munde यांचे कार्यकर्ते होते आणि या प्रकरणी शरद पवार गटाचे उपाध्यक्ष baban gitte व त्यांच्या सहकार्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा खोटा असल्याचे rohit pawar सांगतात. गेल्या काही वर्षापासून walmik karad यांची दहशत ही खूप वाढलेली आहे. ज्या पद्धतीने कराड वागतात ना तिथल्या लोकांना पडतं ना इतरांना. बँक कॉलनीत जो खून झाला त्या व्यक्तीच्या कुटुंबासोबत आमची सहानुभूती आहे, पण खून झाला त्यावेळी baban gitte तेथे नव्हते, मग त्यांच्यावर हा खोटा गुन्हा का दाखल करण्यात आला असा प्रश्न देखील rohit pawarने उपस्थित केला. गवळी नावाचा एक व्यक्ती आहे, त्याने बूथ कॅप्चरिंगचा व्हिडिओ प्रसिद्ध केला होता, त्यामुळे त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते. त्याचप्रमाणे आंबेजोगाईमध्ये आमचा एक कार्यकर्ता आहे, त्याचे हातपाय तोडले गेले. हा महाराष्ट्र आहे की दुसरं कुठलं राज्य आहे? येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही परिस्थिती स्थानिकांनी पूर्णपणे संपवली पाहिजे असा शब्दात त्याने परळीच्या मतदारांना आवाहन देखील केलं. येणाऱ्या विधानसभेला dhananjay munde यांचा पराभव हा परळीतील दहशतीवरचा उपाय असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, एखादी गोष्ट घडली तर एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणे ही नित्याचीच बाब आहे, पण याबद्दल तुम्हाला काय वाटते? बँक कॉलनीमध्ये झालेला माजी सरपंच यांचा खून बबन गीतेने केला आहे का मग परळी विधानसभेतून बबन गीतेंना हटवण्यासाठी विरोधकांनी चाललेली ही चाल आहे? तुमचे मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.